बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. एक. प्रश्न: भारताच्या कोणत्या देशाशी संबंधित मुख्य द्विदिनी भेटीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रवाना झाले? अ. बांगलादेश, ब. भूटान, क. मालदीव्स, ड. पाकिस्तान. उत्तर आहे ब. भूटान. स्पष्टीकरण: मोदींनी भूटानमध्ये प्रमुख जलविद्युत प्रकल्पाचे दोन दिवसांच्या भेटीवर रवाना झाले आहेत, तेथे जलविद्युत प्रकल्पाचे उद्घाटन करण्यासाठी. दोन. प्रश्न: भारताने आणि कोणत्या देशाने रिअल टाइम क्रॉस बॉर्डर रेमिटन्ससाठी भागीदारी केली आहे? अ. संयुक्त अरब अमिरात, ब. बहराईन, क. सिंगापूर, ड. कुवेत. उत्तर आहे ब. बहराईन. स्पष्टीकरण: N P C I international payments limited आणि बहराईनच्या बेनिफिट यांच्यात रिअल टाइम रेमिटन्ससाठी भागीदारी झाली आहे. तीन. प्रश्न: खालीलपैकी कोणती देशातील कार रस्त्यावर जाऊन झाली आहे अशी बातमी आहे? अ. भारतातील दिल्लीमध्ये रेडफोर्टजवळ कार बॉम्ब स्फोट, ब. अमेरिकेतील शिकागोमध्ये कार बॉम्ब स्फोट, क. ब्रिटनमधील लंडनमध्ये कार बॉम्ब स्फोट, ड. ऑस्ट्रेलियातील सिडनीमध्ये कार बॉम्ब स्फोट. उत्तर आहे अ. भारतातील दिल्लीमध्ये रेडफोर्टजवळ कार बॉम्ब स्फोटजवळची बातमी प्रसिद्ध आहे. चार. प्रश्न: खालीलपैकी कोणत्या आंतरराष्ट्रीय नौदल सरावात भारत सहभागी आहे आणि त्यात ऑस्ट्रेलियन नवीन सहभाग झाला आहे? अ. एक्सरसाइज मलाबार दोन हजार पंचवीस, ब. एक्सरसाइज वज्रप्रज्ञा दोन हजार पंचवीस, क. एक्सरसाइज युद्ध अभ्यास दोन हजार पंचवीस, ड. एक्सरसाइज इंद्रा दोन हजार पंचवीस. उत्तर आहे अ. एक्सरसाइज मलाबार दोन हजार पंचवीस. भारत, जपान, अमेरिका आणि आता ऑस्ट्रेलियाने या एक्सरसाइज मलाबार दोन हजार पंचवीसमध्ये सहभाग घेतला आहे. पाच. प्रश्न: भारताच्या बेरोजगारी दराने जुलै सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये किती टक्के नोंदवला आहे? अ. चार पूर्णांक आठ टक्के, ब. पाच पूर्णांक दोन टक्के, क. पाच पूर्णांक आठ टक्के, ड. सहा पूर्णांक दोन टक्के. उत्तर आहे ब. पाच पूर्णांक दोन टक्के. स्पष्टीकरण: त्या तिमाहीत भारताची बेरोजगारी दर पाच पूर्णांक दोन टक्के अशी नोंदवली गेली आहे. सहा. प्रश्न: भारतात कोणत्या शहरातील शाळांना गंभीर वायू प्रदूषणामुळे हायब्रिड मोडमध्ये पुरवठा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत? अ. मुंबई, ब. दिल्ली एन सी आर, क. कोलकाता, ड. बँगलोर. उत्तर आहे ब. दिल्ली एन सी आर. स्पष्टीकरण: दिल्ली व त्याच्या भोवती वायू प्रदूषण खूप वाढल्याने शाळांना हायब्रिड मोडमध्ये शिकवण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
सात. प्रश्न. खालीलपैकी कोणत्या देशाने शांती करार निलंबित केला आहे असे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये बातमी झाली आहे? अ. थायलंडने कंबोडियासोबतचे करार निलंबित केला. ब. म्यानमारने थायलंडसोबतचे करार निलंबित केला. क. व्हिएतनामने लाओसमध्ये करार निलंबित केला. ड. भारताने नेपाळसोबतचे करार निलंबित केला. उत्तर आहे अ. थायलंडने कंबोडियासोबतचा सीजफायर करार निलंबित केला आहे. आठ. प्रश्न. भारतात प्रथम बिमरन द्विवार्षिक परिषद कुठे आणि केव्हा आयोजित करण्यात आली? अ. मुंबई, महाराष्ट्र, एक ते तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. ब. कोच्ची, केरळ, चार ते सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. क. गोवा, सात ते नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. ड. विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश, दहा ते बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. उत्तर ब. कोच्ची, केरळ, चार ते सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. बिमरेन याचा पहिली द्विवार्षिक परिषद कोच्ची, केरळमध्ये चार ते सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये आयोजित करण्यात आली. नऊ. प्रश्न. खालीलपैकी कोणत्या क्षेत्रात भारताने आधुनिक युद्धतंत्र आणि मल्टीडोमेन क्षमता चाचणीसाठी एक्सरसाइज ब्रह्मास्त्र आयोजित केली आहे? अ. राजस्थान थर वाळवंट, ब. गुजरात रण आणि क्रीक सेगमेंट कच्छ, क. उत्तराखंड गढवाल, ड. तामिळनाडू कोडाईकल. उत्तर ब. गुजरात रण आणि क्रीक सेगमेंट कच्छ. भारतीय सैन्याने रण आणि क्रीक सेगमेंट कच्छमध्ये एक्सरसाइज ब्रह्मास्त्र आयोजित केली आहे. दहा. प्रश्न. राष्ट्रीय प्रादेशिक दिनांमध्ये बारा नोव्हेंबर रोजी कोणत्या जागतिक दिनाचे आयोजन करण्यात आले आहे? अ. जागतिक कॅन्सर दिवस, ब. जागतिक दमा दिवस, क. जागतिक न्यूमोनिया दिवस, ड. जागतिक मधुमेह दिवस. उत्तर आहे क. जागतिक न्यूमोनिया दिवस. स्पष्टीकरण. बारा नोव्हेंबर रोजी जागतिक न्यूमोनिया दिवस म्हणजे वर्ल्ड न्यूमोनिया डे म्हणून जागरूकता वाढवण्याचा उपक्रम आहे. बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. एक. प्रश्न. भारताच्या कोणत्या देशाशी संबंधित मुख्य द्विदिनी भेटीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रवाना झाले? अ. बांगलादेश, ब. भूटान, क. मालदीव्स, ड. पाकिस्तान. उत्तर आहे ब. भूटान. स्पष्टीकरण. मोदींनी भूटानमध्ये प्रमुख जलविद्युत प्रकल्पाचे दोन दिवसांच्या भेटीवर रवाना झाले आहेत, तेथे जलविद्युत प्रकल्पाचे उद्घाटन करण्यासाठी. दोन. प्रश्न. भारताने आणि कोणत्या देशाने रिअल टाइम क्रॉस बॉर्डर रेमिटन्ससाठी भागीदारी केली आहे? अ. संयुक्त अरब अमिरात, ब. बहराईन, क. सिंगापूर, ड. कुवेत. उत्तर आहे ब. बहराईन. स्पष्टीकरण. N P C I international payments limited आणि बहराईनच्या बेनिफिट यांच्यात रिअल टाइम रेमिटन्ससाठी भागीदारी झाली आहे.
तीन. प्रश्न. खालीलपैकी कोणती देशातील कार रस्त्यावर जाऊन झाली आहे अशी बातमी आहे? अ. भारतातील दिल्लीमध्ये रेडफोर्टजवळ कार बॉम्ब स्फोट. ब. अमेरिकेतील शिकागोमध्ये कार बॉम्ब स्फोट. क. ब्रिटनमधील लंडनमध्ये कार बॉम्ब स्फोट. ड. ऑस्ट्रेलियातील सिडनीमध्ये कार बॉम्ब स्फोट. उत्तर आहे अ. भारतातील दिल्लीमध्ये रेडफोर्टजवळ कार बॉम्ब स्फोट झाल्याची बातमी प्रसिद्ध आहे. चार. प्रश्न. खालीलपैकी कोणत्या आंतरराष्ट्रीय नौदल सरावात भारत सहभागी आहे आणि त्यात ऑस्ट्रेलिया नवीन सहभाग झालं आहे? अ. एक्सरसाइज मलाबार दोन हजार पंचवीस, ब. एक्सरसाइज वज्रप्रज्ञा दोन हजार पंचवीस, क. एक्सरसाइज युद्ध अभ्यास दोन हजार पंचवीस, ड. एक्सरसाइज इंद्रा दोन हजार पंचवीस. उत्तर आहे अ. एक्सरसाइज मलाबार दोन हजार पंचवीस. भारत, जपान, अमेरिका आणि आता ऑस्ट्रेलियानी या एक्सरसाइज मलाबार दोन हजार पंचवीसमध्ये सहभाग घेतला आहे. पाच. प्रश्न. भारताच्या बेरोजगारी दराने जुलै सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये किती टक्के नोंदवला आहे? अ. चार पूर्णांक आठ टक्के, ब. पाच पूर्णांक दोन टक्के, क. पाच पूर्णांक आठ टक्के, ड. सहा पूर्णांक दोन टक्के. उत्तर ब. पाच पूर्णांक दोन टक्के. स्पष्टीकरण. त्या तिमाहीत भारताची बेरोजगारी दर पाच पूर्णांक दोन टक्के अशी नोंदवली गेली आहे. सहा. प्रश्न. भारतात कोणत्या शहरातील शाळांना गंभीर वायू प्रदूषणामुळे हायब्रिड मोडमध्ये पुरवठा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत? अ. मुंबई, ब. दिल्ली एन सी आर, क. कोलकाता, ड. बँगलोर. उत्तर आहे ब. दिल्ली एन सी आर. स्पष्टीकरण. दिल्ली व त्याच्याभोवती वायू प्रदूषण खूप वाढल्याने शाळांना हायब्रिड मोडमध्ये शिकवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सात. प्रश्न. खालीलपैकी कोणत्या देशाने शांती करार निलंबित केला आहे असे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये बातमी झाली आहे? अ. थायलंडने कंबोडियासोबतचे करार निलंबित केला. ब. म्यानमारने थायलंडसोबतचे करार निलंबित केला. क. व्हिएतनामने लाओसमध्ये करार निलंबित केला. ड. भारताने नेपाळसोबतचे करार निलंबित केला. उत्तर आहे अ. थायलंडने कंबोडियासोबतचा सीजफायर करार निलंबित केला आहे. आठ. प्रश्न. भारतात प्रथम बिमरेन द्विवार्षिक परिषद कुठे आणि केव्हा आयोजित करण्यात आली? अ. मुंबई, महाराष्ट्र, एक ते तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. ब. कोची, केरळ, चार ते सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. क. गोवा, सात ते नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. ड. विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश, दहा ते बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. उत्तर ब. कोच्ची, केरळ, चार ते सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. बिमरेन याचा पहिली द्विवार्षिक परिषद कोची, केरळमध्ये चार ते सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये आयोजित करण्यात आली.
नऊ. प्रश्न. खालीलपैकी कोणत्या क्षेत्रात भारताने आधुनिक युद्धतंत्र आणि मल्टीडोमेन क्षमता चाचणीसाठी एक्सरसाइज ब्रह्मास्त्र आयोजित केली आहे? अ. राजस्थान थर वाळवंट, ब. गुजरात रण आणि क्रीक सेगमेंट कच्छ, क. उत्तराखंड गढवाल, ड. तामिळनाडू कोडायकळ. उत्तर ब. गुजरात रण आणि क्रीक सेगमेंट कच्छ. भारतीय सैन्याने रण आणि क्रीक सेगमेंट कच्छमध्ये एक्सरसाइज ब्रह्मास्त्र आयोजित केली आहे. दहा. प्रश्न. राष्ट्रीय प्रादेशिक दिनांमध्ये बारा नोव्हेंबर रोजी कोणत्या जागतिक दिनाचे आयोजन करण्यात आले आहे? अ. जागतिक कॅन्सर दिवस, ब. जागतिक दमा दिवस, क. जागतिक न्यूमोनिया दिवस, ड. जागतिक मधुमेह दिवस. उत्तर आहे क. जागतिक न्यूमोनिया दिवस. स्पष्टीकरण. बारा नोव्हेंबर रोजी जागतिक न्यूमोनिया दिवस म्हणजे वर्ल्ड न्यूमोनिया डे म्हणून जागरूकता वाढवण्याचा उपक्रम आहे.